Rupali Chakankar आणि रोहिणी खडसेंमध्ये आज पुन्हा जुंपली. स्वतःचं कर्तृत्व नसताना वडिलांच्या नावावर सुरक्षित असलेला मतदारसंघही त्यांना जिंकता आला नाही, अशा शब्दात rupali chakankar यांनी रोहिणी खडसेंवर पुन्हा निशाणा साधला. एका कार्यक्रमानिमित्त rupali chakankar आज मुक्ताईनगरच्या दौऱ्यावर होत्या. दरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. तर rupali chakankar या बाप बदलवणाऱ्यांपैकी आहेत, अशा शब्दात rohini khadse यांनीही जोरदार पलटवार केला.
त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की दीड हजार हे काय फार नाही किंवा दीड हजारामध्ये काय येतं, त्याच्यामुळे त्यांना दीड हजाराची किंमत नाहीये, पण ग्रामीण भागामधून येणाऱ्या आडे आदिवासी वाड्या वस्त्या पाड्यांवरच्या महिला भगिनी दीड हजाराची किंमत खूप मोठी आहे. आणि खरं ज्यांना स्वतःचं कर्तृत्व नाहीये, मग वडिलांचं नाव पुढे घेऊन जाऊन मतदारसंघ सुरक्षित असलेला मतदारसंघही ज्यांना लढता आला नाही त्यांनी अशी वक्तव्य करू नयेत.
पालिकेमध्ये ज्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे अशा लोकांचा, ज्यांना जनाधारच नाही अशा लोकांच्या वक्तव्याला मी फार महत्त्व देत नाही. तशा लोकांना मला असं वाटतं फार महत्त्व देण्याची गरज नाही, कारण बाप बदलणाऱ्यापैकी त्या आहेत आणि बाप बदलणं त्यांना फार सोपं आहे.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.